सोशल मीडियावर दररोज वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल होत असतात. यामध्ये असे काही व्हिडिओ मजेदार असतात तर काही व्हिडिओ पाहून धडकी भरते. असाच एक धडकी भरवणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडिया व्हायरल होत आहे. यामध्ये गरुडाने रस्त्यावरून चालणाऱ्या एका तरुणीचा चक्क डोळा काढायचा प्रयत्न केला. गरुडाने चक्क तिच्या डोळ्यावर हल्ला करत चोचीने डोळा बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. या खतरनाक प्रकारचा व्हिडिओ सध्या सोशल मीडिया व्हायरल होत आहे. गरुड हा एक अत्यंत घातक शिकारी म्हणून ओळखला जातो. इतर पक्षी लहान मोठे किडे किंवा माशांची शिकार करतात, परंतु गरुड मात्र मोठमोठ्या प्राण्यांसोबतच माणसांवरही हल्ला करतो. याचीच प्रचिती देणारा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडिया व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील थक्क व्हाल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक गरुड आकाशातून उडत जमिनीवर येतो आणि खाली रस्त्यावरून चालणाऱ्या तरुणीवर हल्ला करतो. मुलगी हातात फोन घेऊन काहीतरी रेकॉर्ड करत आहे. तेवढ्यात एक गरुड येतो आणि तिच्या उजव्या डोळ्यावर चोच मारतो आणि तिचा डोळा बाहेर काढतो. व्हिडिओमध्ये तरुणीचा डोळा काढला आहे की नाही हे स्पष्ट होत नाही, कारण गरुड डोळ्यात चोच मारताच व्हिडिओ संपतो. मात्र व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवण्यात आले आहे त्यावरून गरुड आला आणि मुलीच्या डोळ्यात वार करून तो उडून गेला. त्यामुळे गरुडाने खरोखर मुलीचा डोळा काढल्याचे दिसते. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. सोशल मीडिया व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ पाहून सगळेच घाबरले आहेत. युजर्स या व्हिडिओवरती वेगवेगळ्या प्रकारे comment करत आहेत. एका मुलीने comment करत लिहिले, आता मी गरुडाशी पंगा घेणार नाही. याशिवाय आणखी एका मुलाने comment केली, आमचा चष्मा घातल्याचा काहीतरी फायदा होतो. गोवा हे भारताच्या नैऋत्य किनाऱ्यावर वसलेले ठिकाण, जे तिथे समुद्रकिनारे आणि निसर्गरम्य रस्त्यांसाठी ओळखले जाते. वर्षभर पर्यटक येथे भेट देण्यास येतात. पर्यटकांसाठी लोकप्रिय ठिकाणांपैकी एक आहे. दरम्यान सध्या एक सोशल मीडियावर एका पर्यटकाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या पर्यटकाच्या कारवर दोन लहान मुले झोपले आहेत. एवढेच नव्हे तर कार रस्त्यावरून धावत होती. हा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडिया व्हायरल होत आहे. व्हिडिओ पाहून लोकांना धक्का बसला आहे. कोणी असे काय करू शकते असा प्रश्न सर्वांना पडला आहे. बुधवारी micro blogging site X Twitter अकाउंटवर इन गोवा 24/7 अकाउंटवरून पोस्ट केलेल्या व्हिडिओमध्ये परारा कोकोनट ट्री रोडवर एक पर्यटक SUV car चालवत दिसत आहे आणि कारच्या छतावर दोन मुले झोपलेली दिसत आहेत. रस्त्यावर वाहनांची ये-जा सुरू आहे. दुसरा माणूस येऊन ड्रायव्हरला थांबवतो आणि मुलांच्या जीवाला असलेल्या धोक्याबद्दल विचारतो. तुम्ही या लहान मुलांना गाडीवर झोपू देत आहात. मुलं गाडीच्या वर झोपले आहेत. संबंधित व्यक्ती ड्रायव्हरला उत्तर देते, मला वळण घेऊ द्या. नाही नाही, मी रिव्हर्स घेत आहे. मुलांना छतावरून उतरून गाडीच्या आत घेतले की नाही हे या व्हिडिओमध्ये समजत नाही. एक्सवर 27 डिसेंबर रोजी पोस्ट करण्यात आलेला हा व्हिडिओ 15,700 पेक्षा जास्त वेळा पाहिला गेला आहे. व्हिडिओ पाहून लोकांनी रोष व्यक्त केला आहे. पालक इतके निष्काळजी असतात हे पाहून वाईट वाटते. मजेशीर गोष्ट म्हणजे एक निष्काळजी गोष्ट दुसऱ्या निष्काळजीपणाकडे घेऊन जाते. गोवा हे आरामदायी अनुभवासाठी ओळखले जाते, जिथे थोडी शिस्तीने वागणे आवश्यक आहे. तसेच मुलांनाही या चुकीचा संदेश दिला जात आहे. असे निष्काळजीपणे वागणे मोठ्या अपघाताचे कारण ठरू शकते. आशा आहे की लोक शिस्तीने वागतील, असे एकाने कमेंटमध्ये लिहिले. दुसरा म्हणाला की हे काय सुरू आहे आपल्या समाजात. तिसरा म्हणाला पोलिसांनी व्हिडिओच्या आधारे कारवाई केली पाहिजे.
अनेकांनी गोवा पोलिसांना संबंधित व्यक्तीच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्याची विनंतीही केली आहे. अलीकडच्या काळात पर्यटकांना त्यांच्या बेपर्वा वागण्याचे त्रास होतो. अशा घटना घडल्या आहेत की पर्यटकांनी त्यांच्या कार समुद्र किनाऱ्यावर नेल्या आणि अडकले. शिवाय गोव्याच्या विविध भागांमध्ये पर्यटक दारू पिऊन गाडी चालवताना आणि बेपर्वाईने वाहन चालवताना पकडले गेले आहेत.